नमस्कार, मी आज गेलो होतो अथर्वच्या गावी, विशेष म्हणजे जांभळं खाण्यासाठी. आणि जांभळासाठी किती धडपड करावं लागते हे तरी एकदा बघूनच घ्या. नालीतून गाडी काय, गोठ्यातून गाडी काय, गाडी काढत काढत पुढं समोर गेलो. समोर गेल्यानंतर ह्या दोघांनी तर मला चक्क असे दिवस दाखवले की मला माझं बालपण आठवलं. आणि बालपण आठवल्यानंतर खरंच खूप छान वाटलं. ओढ्यातून जाणं काय, नालीतून जाणं काय, शेतातून जाणं काय आणि वेगवेगळ्या जांभळी पाहणं काय. आता हे बघा, हे दोन जत्रंबी जिथून जात आहे त्यांच्या पाठीशी मला जावं लागतं. एक छोटासा वडा होता, त्या वड्यातून सुद्धा जाताना त्यांनी मला इन्स्ट्रक्शन दिले बघा.
दगडावर पाय द्या, दगडावर. कुठे का?
एकदा तो क्षण आलाच की jambhul दिसली आणि ते दोघं पळत गेले जांभळीच्या खाली. मीही जवळच होतो आणि जवळ जाऊन पाहिलं तर खरंच जांभळीला लदबद जांभळं लागलेली होती आणि ते जांभळं खाण्याचा मोह आवरला नाही. लगेच ह्या दोघांनी पटापट तोंडात टाकले आणि मला पण थोडेसे जांभळं दिले. तसेच खाली jambhul खाली असल्यामुळे आम्ही सर्वांनी जांभळं खाल्ले. बघू शकता किती छान जांभळं आहेत. ही जांभूळ, ही नदी, हा ओढा, हे सर्व एकत्र पाहून खूप छान वाटले. असं वाटतं कायमस्वरूपी गावाकडे राहावा, शेती करावा. काय नोकरीनं नोकर करून ठेवलं आहे. तसंच पाहता माझा भाचा वरती गेला होता आणि मलाही वर येण्याचा आग्रह करत होता. वरती आलो, तसंच हा बारक्यासुद्धा पटपट पटपट वरती गेला आणि त्याला म्हणलं हळूच जा रे बाबा. हळूच वर दोघं गेले. त्यानंतर मीही वरती गेलो. वरती गेल्यानंतर आम्ही मस्त जांभळं तोडले. एक से बडकर एक jambhul होतं आणि खाण्यास खूप छान वाटलं. तुमच्याही तोंडाला पाणी सुटतच असेल ना? नक्कीच तुमच्यासाठीही आणल. मग आम्ही जांभळीवरती गेलो. तो वरतून द्यायचा, मी घालून घ्यायचो. खाली पहा थोडंसं अंतर होतं, जास्त उंच जांभळ नव्हती, पण पूर्वीचे दिवस नाही राहिले हो, आता भीती वाटते. जांभळं वगैरे खाल्ले आणि परत परतीच्या दिशेला निघलो. परत जाता जाता परत तो एक नजारा आणि ती एक आठवण खरंच खूप छान वाटतं. ही नदी तुम्हाला कधी शहरामध्ये दिसणार नाही आणि हे सुंदर वातावरण फक्त गावाकडे आणि फक्त गावाकडे. रॉयल शेतकरी.
चला बाळ बाप्पा.